जय भीम मित्रांनो, मी धीरज घोडेस्वार राजगृह चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करत आहोत. मित्रांनो, यूट्यूब थंबनेलवर जसं तुम्ही बघितलेलंच असाल, आजचा टॉपिक आहे सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियांनी घेतली बाळासाहेब आंबेडकरांची भेट. चला तर मित्रांनो, या भेटीमागचं काय कारण आहे ते आज आपण जाणून घेऊया. काही दिवसाआधी परभणी जिल्ह्यामध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली. त्या निषेधार्थ आंबेडकरी समाजामध्ये एक संतापाची लहेर सर्वत्र उमटताना आपण सर्वांनी बघितली. आंबेडकरी समाजाकडून परभणी जिल्ह्यामध्ये परभणी बंद असं पुकारण्यात आलं आणि खूप मोठ्या प्रमाणात तिथे आंदोलनं तीव्र स्वरूपाची झाली. ज्या मनुवादी विचारसरणीच्या विकृत माणसाने हे संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली, त्या त्या व्यक्तीला त्वरित अटक करण्यात यावी अशी मागणी आंबेडकरी समाजाकडून करण्यात आली. त्यातच सोमनाथ सूर्यवंशी नामक हा तरुण त्या आंदोलनात सहभागी होऊन संवैधानिक मार्गावर चालून आंदोलने करत होता. आंदोलनादरम्यान पोलिसांनी जे जे आंदोलन करते आहेत त्यांना अटक करून पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आले. पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला आणि आंबेडकरी समाजामध्ये मग आणखीनच तीव्र निषेध म्हणून आंदोलने करण्यात आली. पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नामक तरुणाचा मृत्यू झाला हे समजताच आंबेडकरी समाजामध्ये आणखीनच तीव्र अशी आंदोलने करण्यात आली. त्यावेळी सोमनाथ सूर्यवंशी नामक या तरुणाचा मृत्यू झाला त्यावेळेस कोणतेही राजकीय पक्षनेते त्या तरुणाला न्याय देण्यासाठी आलेले नव्हते. सोमनाथ सूर्यवंशी नामक तरुणाचा मृत्यू हा पोलीस कोठडीमध्ये झाला आणि आंबेडकरी समाजामध्ये पोलिसांबद्दल शंका निर्माण झाली. वंचितचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी हा हे प्रकरण हाती घेतलं आणि सोमनाथ सूर्यवंशी तरुणाच्या अंत्यविधीला उपस्थित राहिले. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना दिलासा देत बाळासाहेब आंबेडकरांनी आश्वासन दिलं की सोमनाथचा मृत्यू हा व्यर्थ जाणार नाही, आम्ही त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही असं आश्वासन दिलं. आणि तेव्हापासून ते आजपर्यंत बाळासाहेब आंबेडकर हे सोमनाथ सूर्यवंशी तरुणाचं जे मॅटर आहे ते हँडल करताना आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आता कालच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाने बाळासाहेब आंबेडकरांची भेट घेतली. त्या भेटीदरम्यान सूर्यवंशी कुटुंबांनी पोलिसांवर एक गंभीर आरोप केलेला आहे. आरोप करताना सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियांनी पोलिसांवर एक गंभीर आरोप केलेला आहे. सोमनाथ सूर्यवंशीची जे पोलीस यंत्रणा आहे ते बरोबर काम करत नाही असा आरोप सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियांनी केलेला आहे. त्या संदर्भामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना दिलासा दिला आणि पोलीस अधिकाऱ्याला फोन लावून बाळासाहेब आंबेडकरांनी तपास यंत्रणेची खबर घेतली आणि लवकरात लवकर सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली. आजच्यासाठी एवढंच मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. जय भीम.